नमस्कार, Guruchya गप्पांमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या समवेत आहेत ज्येष्ठ पत्रकार संदीप राक्षे सर. खरं तर आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्ते संदीप सर. परिषदेच्या अनुषंगानं आता साताऱ्यामध्ये नगराध्यक्षांच्या निवडी संपन्न झाल्या, नगराध्यक्षांनी पदभार स्वीकारला. खऱ्या अर्थानं कामकाजाला सुरुवात होणं अपेक्षित आहे, तशा दृष्टीने कामकाज सुरू झालंय. मात्र नेमकं अधिकृतरित्या, कायदेशीररित्या ह्या प्रक्रिया कशा व्हायला पाहिजेत, या अनुषंगाने काय सांग?
नगरपालिका अधिनियम 1965 आणि 66 या दृष्टीनं नगराध्यक्षांचं जेव्हा गॅझेट प्रसिद्ध होतं, नगरसेवकांचं गॅझेट प्रसिद्ध होतं, त्याच्या आत म्हणजे 25 दिवसाच्या आत पहिली सर्वसाधारण सभा बोलवली जाणं आणि त्याच्यानंतर 7 दिवसाचा कालावधी राखून 7 दिवसाच्या नंतर त्याचं मीटिंग कंडक्ट करणं, म्हणजे मीटिंग बोलवली जाणं किंवा ॲक्च्युअल सर्वसाधारण सभा होणं या अपेक्षित आहेत. तर गॅझेट प्रसिद्धीला आता जवळपास 20 दिवस पूर्ण झालेले आहेत. त्या दृष्टीनं आतापर्यंत सर्वसाधारण सभा बोलवलं जाणं अपेक्षित आहे. याच संदर्भानं उपनगराध्यक्ष निवड करायची आहे या सभेमध्ये. आता उपनगराध्यक्ष विषय सातारा विकास आघाडीच्या संदर्भानं महत्त्वाचा आहे. खासदार उदयनराजे भोसले लवकरच सभा बोलवतील आणि त्या संदर्भातील उपनगराध्यक्षाच्या निवडी आहेत, कारण त्याच्यामध्ये सभागृह नेता, त्याचबरोबर पक्षप्रतोद, स्वीकृत सदस्यांच्या निवडी या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण त्याच्या आधी उपनगराध्यक्षाची अनौपचारिक बैठक आघाडी म्हणून, तसे आता सातारा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं पार्टी म्हणून अधिकृत कारभार सुरू झालेला आहे, तरी पण पार्टी म्हणून राज्यकारभाराची सातारकरांना ऐकायला ती अजून सवय नाहीये. तरी पण प्रसारमाध्यमांच्या बोलण्यातून नेहमीच दोन आघाड्यांची नावं येतात, सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 41 उमेदवार निवडून आलेले आहेत आणि 9 हे अपक्ष आहेत, असं पक्षी बलाबल आणि एक विरोधी म्हणजे शिवधनुष्याच्या चिन्हावर म्हणजे शिवसेने शिंदे गटाचे संकेत साठे निवडून आलेले आहेत. म्हणजे 41, 9 आणि 1 असा तो विषय आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी तातडीनं बैठक बोलावणं, त्याच्यात उपनगराध्यक्षाचा चेहरा निश्चित करणं, तशी माहिती इकडं नगरपालिकेला कळवणं आणि नगराध्यक्षांनी मीटिंग कॉल करणं, एवढीच प्रक्रिया बाकी.
मिलन फॅक्टरवर झाली. भारतीय जनता पक्षाचा झेंडा खऱ्या अर्थानं सातारा नगर परिषदेवरती आला. या मनोमिलनाच्या अनुषंगानं आज दोन्ही राजांची निर्णायक भूमिका खरं महत्त्वाची ठरते का ह्या विलंबाला?
नाही, कसं आहे, ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी म्हणून नगरपालिकेचा कारभार चालतो, आता नाव जरी भारतीय जनता पार्टीचं असलं तरी ॲक्च्युअल अंमलबजावणी दोन्ही महाराज करतायत, कारण दोन्ही महाराज या पक्षात आहे म्हणून भारतीय जनता पार्टीची सत्ता असं आपण इथं म्हणत असतो. म्हणजे पक्षीय अभिनिवेश आणि आघाड्यांचा अभिनिवेश हे दोन स्वतंत्र विषय. त्याच्यामध्ये उपनगराध्यक्ष निवडलं जाणं महत्त्वाचं आहे. सातारा विकास आघाडीची बैठक महाराजांनी वेळ देणं, मीटिंग कॉल करून त्या प्रक्रिया पूर्ण करणं महत्त्वाचं आहे, कारण यापुढं जाऊन परत तुम्हाला विशेष समित्या निवडायच्या, त्याच्यासाठी विशेष सभा बोलवायची आहे. ती सभा नगर प्रशासन प्रांत यांच्याकडून बोलवली जाणं महत्त्वाचं आहे. त्याच्याच बरोबर तुम्हाला प्रशासकीय अंदाजपत्रक जे आहे, या अंदाजपत्रकाच्या बैठका साधारण जानेवारी महिन्यातच सुरू होणं अपेक्षित असतं. साधारण 645 कोटीचं बजेट आहे, ते बजेट मांडलं जाणं गरजेचं आहे.
सर, मला तेच विचारायचं होतं. खरं तर निवडणुकीची रणधुमाळी झाली, नगराध्यक्षपदी विराजमान झाले, दोन्ही नेते कार्यक्रमाला त्या उपस्थित होते. यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवसाचा कालावधी लोटलेला आहे. नेमकं या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत, हे लवकर होणं किती महत्त्वाचं आहे?
कामकाजाची सुरळीतता, सुलभीकरण आणि लोकांपर्यंत सुविधा पोहोचणं, त्याचबरोबर काही गोष्टींचे धोरणात्मक निर्णय वेळेवर होणं फार महत्त्वाचं असतं. गॅझेट प्रसिद्धीनंतर 15 दिवसाच्या आत ही सभा बोलवली जाणं महत्त्वाचं आहे. आता त्याला 20 दिवस झालेले आहेत. काही राजकीय ताणेबाणे असतील, स्वीकृत मधल्या निवडीमध्ये कोणाला संधी द्यायची याच्या चर्चा असतील, किंवा बजेटच्या संदर्भानं 645 कोटीचं जे बजेट आहे कदाचित ते आता या वर्षी वाढूही शकतं, 700 कोटीकडे आपण आपली वाटचाल सुरू झालेली आहे. तर त्या दृष्टीनं साधारण, कारण फेब्रुवारीमध्ये सर्वसाधारण सभेला बजेट सादर करायचंय आणि उपनगराध्यक्ष हे वित्त समितीचे हे सभापती पण असतात.
बरोबर.
नियोजन समितीचे जे नियोजन करणारे जे अर्थ समिती जी असते आपली नगरपालिकेची, ज्याला आपण नियोजन सभापती, तोही महत्त्वाचा असतो. उपनगराध्यक्ष हे बजेट मांडत असतात, पण उपनगराध्यक्ष निश्चित नाही. त्यामुळे साधारण अमोल मोहिते आपले नगराध्यक्ष जे आहेत त्यांच्याकडे त्या अपेक्षा आहेत की त्यांनी या सगळ्या प्रशासकीय कामकाजाला गती द्यावी.
नगराध्यक्ष गती दिली.
आणि अर्थात दोन्ही नेत्यांचा समन्वय आहे, दोन्ही नेत्यांनी काही नावं निश्चित केली असतील, स्वीकृतच्या काही निवडीच्या प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. जरी अंतिम टप्प्यात असल्या तरी त्याला वेळ घालवता कामा नये, काही गोष्टी वेळेत होणं गरजेचं आहे. कारण हे बजेट परत पुढं एप्रिल मार्चमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीसाठी जाणं आणि 1 एप्रिलपासून ज्या तरतुदी ठरल्यात आर्थिक, त्याची ॲक्च्युअल अंमलबजावणी होणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने आता थोडी घाई करणं गरजेचं आहे.
नगर परिषदेच्या पदसिद्ध अधिकाऱ्यांची, नगराध्यक्षांची एक गरिमा आहे. नेमकं आता सातारा शहरामध्ये आपण पाहतोय की काल सुद्धा एक बैठक बोलवली, त्या बैठकीला काही लोकांना म्हणजे काही नगरसेवकांना बोलवलं नसल्याच्या चर्चा सुरू झाल्या पालिका वर्तुळात. काय नेमक्या पद्धतीनं हे कामकाज होणं अपेक्षित आहे?
ज्यावेळेला सर्वसाधारण सभा अस्तित्वात येते तेव्हा नगराध्यक्ष हे काही प्रकरणांमध्ये पहिले नागरिक आहेत. पीठासन अधिकारी म्हणून त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे. नगरपालिका बजेटच्या 15% निधी हा नगराध्यक्षांसाठी राखीव असतो. त्यांना खर्च करायचा सातारा शहरासाठी अधिकार असतो. शहराच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये ते त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये ते खर्च टाकू शकतात. आणि ज्यावेळेला प्रथम नागरिक म्हणून ते एखादी बैठक बोलवतात, कारण शहराच्या समस्या सोडवणं, बैठकांचं अध्यक्षस्थान भूषवणं, कास्टिंग वोट करणं, निर्णायक मत देणं, त्याचबरोबर सर्वसाधारण सभांच्या बैठकांची रणनीती, दिशा ठरवणं, त्याच्यामध्ये वेळ पडल्यास आपली भूमिका मांडणं, ह्या सगळ्याच गोष्टी नगराध्यक्षांकडनं अभिप्रेत असतात. शहराच्या विकासाचे धोरण निश्चित करणं फार महत्त्वाचं असतं. ही सगळ्यात मोठी जबाबदारी नगराध्यक्षांची आहे. आणि ज्यावेळेला ते एखादी बैठक बोलवतात त्या बैठकीमध्ये त्यांनी त्या बैठकीला दिशा देणं महत्त्वाचं आहे. कालच म्हणजे एक 3 दिवसापूर्वी पाणी पुरवठ्याच्या संदर्भातली एक बैठक बोलवण्यात आली होती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची. त्यावेळेला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये साधारण नगराध्यक्ष, मुख्याधिकारी, पाणी पुरवठा सभापती विभागात म्हणजे पाणी पुरवठा विभागाचे जे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत त्यांनी समोर बसणं आणि बाकी जे नगरसेवक आहेत त्यांनी समोर बसणं अपेक्षित होतं.
पाणी पाजळीचे काम
पण झालं असं की इकडं प्राधिकरणाचे कर्मचारी एका बाजूला आणि सर्व सत्ताधारी भाजपचे जे नगरसेवक आहेत ते एका बाजूला, असा थोडासा शाब्दिक खडाजंगीचा सामना रंगला. पण ज्यावेळेला नगराध्यक्ष एखादी बैठक बोलवतात त्यांना काही प्रोटोकॉल असतात. मुळात या बैठकीला नागरिकही येऊन बसले होते. ही बैठक सर्वसाधारण नागरिकांसाठी खुली नव्हती, ही नगरसेवकांसाठी होती, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसाठी होती. कारण काही दिशा ठरवायच्या होत्या, धोरण ठरवायचं होतं, की समन्वय आहे. आता ही जी बैठक होती ही उपनगरांमधल्या पाणी पुरवठ्याच्या संदर्भातली बैठक होती. म्हणजे शाहूनगर असेल, गोडोली असेल, किंवा पूर्वीचा त्रिशंकू भाग आणि आत्ताचा हद्दवाढीतला भाग, त्याच्यामध्ये सदर बाजारचा खेड ग्रामपंचायतीचा भाग, तर त्या त्या विभागाला प्रतिनिधित्व करणारे नगरसेवक यांना आमंत्रण देण्यात आलं होतं.
म्हणजे पूर्वीचा त्रिशंकू भाग आणि आता हद्दवाढीतला भाग.
त्याच्यामध्ये सातारा विकास आघाडीच्या वतीने निशांत पाटील आणि हेमलताताई भोसले, म्हणजे सदर बाजार आणि शाहूनगरचे प्रतिनिधित्व करणारे जे होते, भारतीताई सोळंकी पण आल्या होत्या. हे तीन नगरसेवक सातारा विकास आघाडीचे होते ते आले होते. आता प्रश्न आहे सगळ्यांनी एकत्र येण्याचा. ज्यावेळेला एखाद्या विषयावर धोरणात्मक निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेला सर्वच दोन्ही आघाड्यांचे जे प्रमुख आहेत, आपण नावं घेऊन सांगली, अविनाश कदम असतील किंवा ॲडव्होकेट दत्ता बनकर असतील, मनोज शेंडे असतील किंवा इकडनं बालुगडे साहेब असतील, बाळासाहेब खंदारे असतील, जे सभागृह चालवतात, जे सतत चर्चेमध्ये भाग घेत असतात, अशा सर्व नगरसेवकांनी समन्वयानं एकत्र येणं आणि सभागृहाची उंची ठरवणं, सभागृहात अभ्यासपूर्ण चर्चा, उगाच प्रशासनाला धारेवर धरायचं आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचं मॉरल डाऊन करायचं किंवा त्यांची काम करण्याची उमेद घालवायची असं होता कामा नये. आता पाणी पुरवठा विभागाच्या बैठकीमध्ये पाणी हा विषय संवेदनशील होता, त्याच्यातून समन्वयानं कसं त्यांच्याकडनं काम करून घेता येईल हे पाहणं महत्त्वाचं होतं. काही लोकांनी त्यात थेट टाळ्या ठोकायचा इशारा दिला, भावना तीव्र होत्या, मान्य आहे, कारण अनुभव सुद्धा तीव्र होते, कारण लोकांना पाणी मिळत नाहीये.
मला ते
पण या पाण्याचं राजकारण होऊ नये, पाण्याच्या प्रश्नावर मार्ग निघावा. मुळात धोरणात्मक निर्णय घेणारे वाघमारे साहेब, अजित वाघमारे जे अधीक्षक अभियंता आहेत प्राधिकरणाचे, ते आलेच नव्हते.
मला ते विचारायचं, कारण की तो पुढचा प्रश्न असा आहे की सातारा नगरपालिकेच्या अनुषंगानं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची भूमिका ही कायमच न जुमानण्यासारखी झालेली आहे. म्हणजे त्यांना काही घेणं देणं नसल्यासारखं ते वागतात. म्हणजे स्वतः मुख्याधिकारी अभिजित बापट तिथं असताना देखील बैठकीला आलेले नव्हते. काय सांगाल महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या?
नाही, याच्यामध्ये कसं आहे, याच्यात दोन कारण आहेत. एक तांत्रिक कारण असं आहे की एक तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ज्या सेवा आहेत त्यांचं खाजगीकरण झालेलं आहे, म्हणजे मेंटेनन्स ऑपरेशन विभाग वेगळा त्यांचा, ॲप्लिकेशन विभाग वेगळा, ॲडमिनिस्ट्रेशन विभाग वेगळा, त्यामुळे तीन विभाग वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असतात आणि ह्याच्यामध्ये समन्वय ठेवण्याचं काम हे वाघमारे साहेबांचे, अधीक्षक अभियंत्यांचे. मुळात संवेदनशील भूमिका एवढीच आहे त्यांची की त्यांनी पाणी पुरवठा तातडीनं आणि वेळेवर आणि तोही शुद्ध करायचा आहे. तुम्ही जर आज माहुलीला गेलात तर जलउपसा केंद्रालगतची विहीर, त्या विहिरीत उचललं जाणारं कृष्णेचं पाणी आणि त्या पाण्याची शुद्धता, इंदूर महानगरपालिकेमध्ये, मध्य प्रदेशमधल्या इंदूर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात दूषित पाणी पुरवठ्यामुळे 15 जणांचा मृत्यू झालेला आहे.
नाही, आता सातारा नगर परिषदेच्या परवाच्या बैठकीमध्ये स्वतः फिरोज पठाण एक जार घेऊन आले तो दूषित पाण्याचा.
बरोबर आहे. मी त्यासाठीच तो मुद्दा, त्याच मुद्द्याकडे मी लक्ष वेधतोय की कारण जो जार त्यांनी आणला होता त्याचं सुद्धा पाणी हे दूषितच होतं, ते फार सुशुद्ध स्वरूपाचं नव्हतं. शुद्ध करण्यासाठी त्यात त्रुटी आणि क्लोरीन मिसळला जातो, पण जास्त क्लोरीनची मात्रा सुद्धा पोटामध्ये जळजळ करू शकते. त्यामुळं पाण्याची ग्रॅव्हिटी तपासणं हे प्राधिकरणाचं काम आहे. माझं म्हणणं असं आहे की सातारा नगरपालिकेनं सर्व पाणी व्यवस्थापनाची जबाबदारी स्वतःकडे घेऊन सातारकरांना 2035 त्या दृष्टीनं पाणी पुरवठा झालेला आहे. 135 लिटर ऑलरेडी आपण पाणी पुरवठा देतोय सगळ्यांना. फक्त कास धरणाचा जो पाणी पुरवठा आहे तो संपूर्ण साताऱ्यात कसा फिरवता येईल या दृष्टीने नियोजन झालं आणि प्राधिकरण फक्त माध्यम एजन्सी, तांत्रिक सुविधा देणारी एजन्सी म्हणून त्यांना तेवढंच काम जर दिलं तर मला नाही वाटत की फार अडचणी येतील, कारण दोन्ही नेत्यांनी त्याशा सुविधा साताऱ्यात उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
नगराध्यक्ष पदसिद्ध पीठासीन अधिकारी आहेत, प्रशासनाचे प्रमुख म्हणून मुख्याधिकारी असतात आणि एकूणच तिथं वावर कसा असला पाहिजे, कारण की अजूनही हे सर्व मित्रमंडळी आहेत, त्या पद्धतीनंच वातावरण आहे, खेळीमेळीचं वातावरण आहे, पण त्या पीठासीन अधिकाऱ्यांची किंवा त्या सभागृहाची गरिमा राखण्याचं दायित्व देखील त्यांच्यावर आहे. ते कसं राखणं गरजेचं आहे, काय त्याच्यातनं मेसेज जात आहे सातारकरांना?
काय ज्यावेळेला तुम्ही नगराध्यक्ष पदाची खुर्ची सोडून जेव्हा बाजूला असता तेव्हा तुम्ही मित्र असता, ज्यावेळेला तुम्ही खुर्चीत बसता तेव्हा तुम्ही नगराध्यक्ष असता. खुर्चीत बसल्यानंतर तुमचं दायित्व हे सातारकरांच्या प्रती असलं पाहिजे. आणि अमोल मोहिते अर्थातच त्यांची सुरुवात चांगली झालेली आहे. पहिल्यांदाच त्यांनी पाणी प्रश्नावर बैठक बोलवली, पाण्यासारखा संवेदनशील मुद्दा त्यांनी हातात घेतला. पण ज्या वेळेला अशी एखादी बैठक होते तेव्हा त्यांचे जे सहकारी असतात तेव्हा त्या सहकाऱ्यांनी सुद्धा समोर, म्हणजे जेव्हा नगराध्यक्षांच्या समोर, कारण नगराध्यक्ष हे आपल्यातले एक उच्च स्थान आहे, याचं भान सगळ्यांनीच ठेवलं पाहिजे. उगाच अमोल मोहिते आपले सहकारी आहेत, मित्र आहेत म्हणून त्यांच्या शेजारीच बसायचं, शेजारी बसण्याचा अधिकार हा उपनगराध्यक्षांना आहे. पदाधिकारी म्हणून त्यांना रिस्पेक्ट दिला जाणं गरजेचं आहे. जे आपल्या 6 विषय समित्याचे सभापती होतील आता, त्या सभापतींना सुद्धा मान मिळणं, त्याचबरोबर त्यांना तो दायित्वाचा अधिकार मिळणं, त्यांनी त्या पद्धतीनं काम करणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. पण ज्यावेळेला बैठकीला आपण जातो तेव्हा सर्व नगरसेवकांनी समोर कारण नगराध्यक्ष हे त्या बैठकीचे अधिकारी असतात. कोड ऑफ कंडक्ट पाळणं गरजेचं आहे आणि या सभागृहानं वेगवेगळ्या आशयपूर्ण शहराच्या विकासाच्या आशयपूर्ण चर्चा ऐकलेल्या आहेत. तितके सर्व आपले नगरसेवक हे अभ्यासू आहेत. पुणे विभागातली, पश्चिम महाराष्ट्रातली ही अवर्ग नगरपालिका फार महत्त्वाची आहे, ऐतिहासिक शहर आहे. त्यामुळं नगरसेवकांनी सुद्धा नगरपालिका, माझं एक स्पष्ट आव्हान आहे सगळ्यांना की नगरपालिका अधिनियम 65 आणि 66 याचं वाचन करणं गरजेचं आहे. नगराध्यक्षांनी सुद्धा त्याचा अभ्यास सुरू केलेला आहे. जेव्हा आपण एखाद्या शहराचं नेतृत्व करतोय, अमोल मोहितेंनी त्या पद्धतीने अभ्यास सुरू केलेला आहे आणि कदाचित पुढच्या निवडी, पुढच्या सभा या त्या त्या पद्धतीनं कंडक्ट केल्या जातील, चांगले निर्णय होतील.
खरं आहे,
सर्व नगरसेवकांनी याचं भान ठेवावं की नगराध्यक्ष हे आपल्यातले सर्वोच्च प्रतिनिधी आहेत आणि ते आपले पालक आहेत, आपल्या प्रभागाचे पालक आहेत, शहराचे पालक आहेत.
त्यांची गरिमा
त्यामुळे त्यांच्याशी बोलताना एक रिस्पेक्टफुल, म्हणजे असं मी म्हणत नाही की त्यांच्यामध्ये खडाजंगी होते, शाब्दिक वाद होणार, मतभेद असावेत, मनभेद असू नयेत. एकाच पार्टीत आहोत, एकाच पक्षात आहोत, 41 जण आहोत, तर आपण जसं 5 पांडव एकत्र राहिले, 100 कौरव सुद्धा एकत्र राहिले, सगळ्यांचं पण फक्त त्याचं महाभारत होऊ नये, महाभारत व्हावं ते विकासाचं व्हावं चांगल्या पद्धतीनं.
महाभारत
आणि नगरसेवक म्हणून ज्यावेळेला आपण त्यांच्याशी अप्रोच होतो त्यांच्या दालनामध्ये, तेव्हा तो एक रिस्पेक्ट ॲटमॉस्फिअर, आदराचा भाग, त्यांच्याशी बोलताना एक पद्धत, आपल्या प्रस्तावासाठी किती बोलावं किंवा सर्वसाधारण सभेत व्यक्त होताना, आता हा अर्थात सरावाचा भाग आहे.
नक्कीच हे सर्वजण नवीन आहेत, मात्र मुद्दा हा होता की हा जो प्रोटोकॉल आहे की तुम्ही अत्यंत चपकल भाषेमध्ये सांगितलेलं आहे, कायदेशीर भाषेमध्ये सांगितलेलं आहे की ह्याची गरिमा राखली पाहिजे, हाच आपला मूळ हेतू आहे. कारण की प्रथम नागरिकांचं जे कर्तव्य आहे, त्यांचा जो मान आहे तो राखण्याची जबाबदारी आपले जशी सातारकरांची आहे तशी तिथं नव्यानं नियुक्त झालेल्या नगरसेवकांची देखील. आता मनोमिलनाच्या फॅक्टरवरती सगळी निवडणूक झाली, दोन्ही नेत्यांचं यामधलं महत्त्वाचं अजून निर्णयाला विलंब होत आहे, पण हे किती महत्त्वाच्या गोष्टी आहेत जाता जाता?
नाही, उपनगराध्यक्ष निवड महत्त्वाची आहेच, कारण बजेट सादरीकरणाची जबाबदारी त्यांच्याकडे असते, त्यामुळे ती निवड होणं महत्त्वाचं आहे. आता विलंब होतोय कारण जसं आपण बघितलं की 50 जागा होत्या आणि भारतीय जनता पार्टीकडे 550 अर्ज आले. दोन्ही महाराजांनी सांगितलंय की कोणी नाराज होऊ नका, प्रत्येकाला संधी दिली जाणार आहे.
संधी मिळेल,
कारण अमोल मोहिते यांना कोण माणूस कम्फर्टेबल असू शकेल सातारा विकास आघाडीच्या वतीनं, तो अभ्यास पूर्ण असला पाहिजे. बजेट सादर करताना कशा पद्धतीनं सादर करावं त्याचा अनुभव असला पाहिजे.
समितींच्या निवड्या आणि सातारा विकास आघाडीची बाजू आपण एक भारतीय जनता पार्टी म्हणूनच विचार करतोय, पण प्रत्यक्षात रचना दोन स्वतंत्र सत्तास्थान आहेत, दोन समांतर सत्ता केंद्र आहेत.
आघाडी म्हणून
त्यामुळे या खासदार गटाकडनं त्यांच्या मागण्या येताना त्या अभ्यासपूर्ण आल्या पाहिजेत. आता अभ्यासपूर्ण मांडणीची मनोज शेंडे यांच्याकडे बी ती धारणा आहे. आपले दत्ता बनकर साहेब जे आहेत त्यांनाही प्रचंड अनुभव आहे, ते प्रतोद म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे.
ते तर पक्षप्रतोद म्हणून त्यांनी काम केलेलं आहे.
दुसरे निशांत पाटील म्हणून यांच्याकडे तो गाढा अनुभव आहे आणि त्यांनी ती इच्छा पहिल्याच बैठकीत जाहीररित्या महाराज साहेबांकडे व्यक्त सुद्धा केली होती की मी हे चालवू शकतो. त्यामुळे आता महाराजांना ठरवायचंय. आणि दुसरी गोष्ट, महाराजांचं म्हणजे उदयनराजेंचा एक धक्कातंत्राचा एक विषय असतो की त्यांच्या राजकारणामध्ये एक वेगळा ट्विस्ट सुद्धा असू शकतो.
ते काय करू शकतात, ते काय गुगली टाकतील आयत्यावेळी सांगू नाही शकत.
हा, उदयनराजे कुठली गुगली टाकतील याचा कधी नियम नाही. कदाचित नव्या चेहऱ्याला पण संधी दिली जाईल. त्या दृष्टीने 5 वर्ष आहेत आणि अमोल मोहिते यांच्या बरोबर चालणं, दोन्ही पार्ट्या दोन्ही आघाड्यांमध्ये एक समन्वय असणं सातारा शहराच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे.
विकासात्मक गोष्टीचा
दोन्ही आघाड्यांमध्ये जर मनभेद असतील तर हे विकासाचं गाडं पुढे जाऊ शकणार नाही आणि ते आव्हान अमोल मोहिते यांना पेलावं लागणार आहे.
नक्कीच
त्यासाठी तो माणूस सुद्धा, उपनगराध्यक्ष या पदावरचा माणूस सुद्धा तितकाच ताकदीचा, तगडा, अभ्यासू आणि मोहितेंशी जुळून घेणारा शहरासाठी. शेवटी धोरण दोन्ही राजेश ठरवणार आहेत, पण त्यांच्याकडं एक बांधकाम मंत्री आहे, त्यांच्याकडे राज्याची जबाबदारी आहे, सातारा जावली विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे आणि उदयनराजे हे अख्ख्या लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे त्यांच्याकडे पण अख्ख्या जिल्ह्याच्या म्हणजे लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे.
तितकीच महत्वाची.
त्या दृष्टीने हे जे पदाधिकारी आहेत हे विश्वस्त आहेत, हे नगरपालिकेचे आहेत, त्यामुळे त्यांचा अभ्यास, त्यांचं धोरण आणि त्यांच्या कामाची पद्धत एक असली पाहिजे, त्यांच्यामध्ये एक लाईन ऑफ ॲक्शन असली पाहिजे आणि कोऑर्डिनेशन म्हणजे समन्वय असला पाहिजे.
परिषदेच्या कामकाजाचा अनेक वर्षाचा अनुभव असलेले संदीप राक्षे सर आहेत की ज्यांनी या Guruchya गप्पांमध्ये आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला आणि काही सूचना त्यांनी सांगितलेल्या आहेत, काही आव्हानं त्यांनी केलेली आहेत. नगराध्यक्ष अमोल मोहिते हे प्रथम नागरिक आहेत, ते पदसिद्ध अधिकारी आहेत, पीठासीन अधिकारी आहेत, त्यांची गरिमा राखणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळं त्याही गोष्टी आपण सर्वांनी येत्या काळात पाळल्या पाहिजेत. सर्वांचंच लक्ष लागून राहिलं की आता स्वीकृत नगरसेवकपदी कोणाची वर्णी लागणार, उपनगराध्यक्ष कोण लागणार, पण त्याही पुढे जाऊन हे कामकाज होणं किती महत्त्वाचं आहे, बजेट सादर होण्यासाठीची कालमर्यादा पाळणं किती महत्त्वाचं आहे, अशा सर्वच महत्त्वाच्या चर्चेमध्ये मार्मिक असं मार्गदर्शन राक्षे सरांनी केलं, त्याबद्दल आपण त्यांचं आभार मानूयात. नमस्कार सर.